कोणाचे हे रूप, देह हा कोणाचा, आत्मा राम साचा सर्व जाणे. मी तुहा विचार विवेके शोधावा, गोविंद हा घ्यावा याची देही. देह ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनातील रूप, या ना या नाव चितपत ते तुम्ही जाना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण आजपासून ज्ञानविज्ञान योग श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा सातव्या क्रमांकाचा श्लोक, मत्तः परतरम नान्य किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. भगवंत म्हणतात, हे धनंजया, हे अर्जुना, माझ्याहून श्रेष्ठ असं दुसरं तत्व कुठलंच नाही. आणि त्याला दृष्टांत देतात भगवंत की दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. सूत्रे मणी गणा इव. हे जाणूनच धर्मराजानं राजसूय यज्ञामध्ये भगवंतांना अग्रपूजेचा मान दिला होता. महाराज, या संपूर्ण विश्वाचा कर्ता करविता केवळ ईश्वर आहे. महाभारतात विजयाला निमित्त मात्र पांडव झाले. वास्तविक भगवंताने ते नियोजन आधीच करून ठेवलेलं होतं. आणि विश्वरूप दर्शन योग अकराव्या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुन जेव्हा युद्ध करायलाच तयार नाही, रुसून बसला, अडून बसला, त्यावेळेस भगवंताने शेवटी आ केलं आणि ब्रह्मांडाचं पूर्ण दर्शन दिलं. इतकंच काय, त्या कुरुक्षेत्राच्या त्या युद्धाचा शेवट काय होणार आहे हे सुद्धा भगवंताने दाखवून दिलं महाराज. की द्रोणम च भीष्मम च जयद्रथम च कर्णम तथान्यानपि योधवीरान मया हतान. अर्जुना, मी यांना आधीच मारलंय. जयमा युधिष्ठिरा युद्धस्व जेताशी रणे सपत्नान. तुला या ठिकाणी युद्ध फक्त विजयी होण्याकरता करायचं आहे, कारण तुझा विजय मी शिक्कामोर्तब भगवंत म्हणता आधीच करून ठेवलेला आहे. हे जे जे दृष्ट आहे, जे जे दिसत आहे, हे संपूर्ण विश्व भगवंताची निर्मिती आहे महाराज. आणि नुसती निर्मिती केली नाही तर भगवंताने ते आपल्या ताब्यात ठेवलेलं आहे. सूत्रे मणिगणा इव आजच्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात. आणि यावर माऊली भाष्य करताना ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातल्या एकोणतीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येई जे मुळ, तै रश्मी नव्हती केवळ होय ते भानू. भगवंताचं कर्तृत्व आणि भगवंताचं स्वामित्व हे मांडताना माऊली म्हणतायत की आपण रोहिणीचं रोहिणी नक्षत्रामध्ये रखरखत्या उन्हामध्ये मृगजळ पाहतो, आभास होतो. या भासमय सृष्टीचं असंच आहे, जे दिसत आहे ते नाहीच. जे मृगजळ दिसत आहे, पाण्याचा भास होतो आहे, हरिण तिथपर्यंत धावत जातं, त्याला ते मृगजळ पुन्हा तितक्याच अंतरावर पुढे दिसतं. ते नाहीच महाराज, केवळ आभास आहे. तसं हे संपूर्ण सृष्टी ही सुद्धा भासमय आहे, स्वप्न आहे. तिची निर्मिती भगवंताने केलेली आहे आणि जी ज्याला निर्मिती आहे त्याला शेवटही आहे. कारण उत्पन्न करतो, पालन करतो आणि संहारही भगवंतच करतो. आदी मस्त मध्य अंती अवघा हरी एक, भगवंताचंच हे कार्य आहे. आणि म्हणून भगवंत सांगतात की अर्जुना, हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येई जे मुळ, तै राशी नव्हती रश्मी नव्हती केवळ होय ते भानू. सूर्यकिरणांवर जरी आधारित ते मृगजळ दिसत असलं तरी सूर्यकिरणाचा मूळ काय आहे तर तो सूर्य आहे. तसं हे संपूर्ण दृश्य विश्व मृगळासार मृगजळासारखं आहे, भगवंत सांगतात अर्जुनाला. आणि माऊली तेच वर्णन करतायत की मृगजळाचं मूळ पाहू गेलं, सूर्यकिरणांच्या आधारावर जरी ते भासमय दिसत असलं तरी ते सूर्यकिरण शेवटी सूर्याचे आहेत, सूर्यापासून निघालेले आहेत. म्हणून अगदी या सर्वांचं मूळ, त्या मृगजळाचं खरं मूळ काय आहे तर तो सूर्य आहे. तसं या दृश्य सृष्टीचं मूळ काय असेल तर तो भगवंत म्हणतात मीच आहे. आणि माऊली तेच वर्णन करतात की हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येई जे मूळ, तै रश्मी नव्हती केवळ होय ते भानू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.